नमस्कार, आपण पाहत आहात BJN live news.
त्यांनी आपल्या दोह्यामध्ये असं म्हटलं की हिल मिलके चलो जगत में फूट पडो दो नहीं, फूट पडी माची तो देश बर्बाद हो जाई. असं रविदासांचं वचन आजची संख्या पाहून तरी आपल्या चर्मकार समाजाला कळलेलं आहे असं वाटतंय की बऱ्यापैकी आज त्यांनी हिल मिलके सोबत चाललेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व माता भगिनी आणि सर्व समाज बांधव जे या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था नसल्यामुळं उभे आहेत त्या सर्वांना प्रथम मी रविदास जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि तुमचं मनापासून हृदयापासून आयोजन समितीतर्फे कौतुक करतो, आभार मानतो. आज ज्यांची जयंती आहे ते गुरुदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणा जनक आदर्श शाहू महाराज, ज्यांनी ज्ञानाची गंगा तुमच्या माझ्यापर्यंत उभीपर्यंत पोहोचवली, ते बहुजन नायक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. हे पुतळे मग शिवाजी महाराज कुठले पुतळे असतील ते पुतळे लोक वर्गणीतून समाजाने द्यायचे होते, पण लोकांनी चुकीचे मेसेज टाकले, चुकीच्या माहिती पसरवल्या आणि मग वर्गणी जमा होत नव्हती. तेव्हा दादांनी हा प्रश्न चुटकीसरसा सोडवला आणि हा पुतळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा पुतळा हा एकमेव आहे. हे जी जागा आहे ती केवळ केवळ आमदार साहेबांच्यामुळे आपल्याला मिळाली, अन्यथा ही जागा सुद्धा आपल्याला कुठे कोपऱ्या कापऱ्यामध्ये मिळाली असती. तेव्हा आमदार साहेब या ठिकाणी आज येऊ शकले नाहीत, त्यांची PW
या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके माळी साहेब, नंतर काटकर साहेब असतील, घुमरे साहेब असतील, पूर्वे साहेब, पैठणकर भाऊ आमचे, डॉक्टर चीम साहेब असतील, प्रकाश भाऊ असतील, आमचे मित्र पसंडे काका असतील, तसंच मंचावर गुरु संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीला तुम्हाला सर्वांना खूप खूप या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. खरोखर मी माझं भाग्य समजतो की मी या समितीचा अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष असल्या कारणामुळे तुम्ही जी जबाबदारी आमच्यावर दिसाल ती आम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी पार पाडू. आणि मागच्या आपल्या कार्यक्रमामध्ये माळी साहेबांनी ते सभागृह आपल्याला मागितलं होतं, ते आमदार साहेबांच्या कानावर टाकल्याबरोबर आमदार साहेबांच्या ठिकाणी 50 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर करून दिला. येणाऱ्या काळात जे जे आपल्या समस्या असतील ते पूर्ण करण्याचं काम आमदार साहेब त्या ठिकाणी निश्चितपणे करतीलच. हा शब्द आमदार साहेबांकडून मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. संत गुरु रोहिदास महाराज यांचे तुम्हाला पुनश्च एक वेळेस खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.